Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला आता सांगते आहे की तसे तर माझे व्हिडिओ भरपूर दिवस झाले, जवळजवळ तीन आठवड्याच्या जवळजवळ झाली मी लाईव्ह पण घेत नाही आहे आणि जास्त मला वेळ पण मिळत नाही आहे. तुम्हाला लोकांना मी आधीच दाखवलेलं आहे की मयूरचं दहावीचं वर्ष आहे आणि अभ्यासाकडे मला लक्ष द्यावं लागतं, त्याच्यामुळे मला तर वेळ मिळत नाही आहे हे सगळं करायला. आणि त्याचे भरपूर रिझन पण मी तुम्हाला सांगितलेले आहे. मुलीकडे आहे आता मोठ्या मुलीकडे लग्न, तिच्या दिराचं, तर सगळ्यांची आमच्या इथे खरेदी चालू झालेली आहे, मुलीची, जावयाची, परत आहेर देण्याच्यासाठी ती माझी पण खरेदी चालू झालेली आहे आणि मी खरेदी पण करते आहे. त्यातल्या त्यात जे काही आहे आमचे नातेवाईक, म्हणजे माझ्याकडले, माझ्या सासरचे, माहेरचे जे नातेवाईक आहे ते पण आता खरेदी करत आहे, कारण आहेर द्यावं लागते त्यासाठी. तर अशातच काय झालं, मी भरपूर साड्या घेतल्या आणि रिटर्न गिफ्ट म्हणून मुलींनी पण घेतलेलं आहे मला देण्यासाठी, मयूरला देण्यासाठी, आणि परत जे नातेवाईक त्यांना आहेर करतील त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून त्यांनी पण बऱ्यापैकी साड्या घेतलेल्या आहे. त्यात कसं झालं की तुम्हाला तर माहीतच आहे की माझ्या दोन मुली आहेत म्हणून, दोन्ही मुलींचे लग्न झालेले आहेत. तर लहान मुलगी म्हणाली की मम्मी तू मला यावेळेला कपडे घे. तर मी म्हणाली की ठीक आहे, घेते तुला कपडे. तर घेतले मी, तिला घेतले, जावयाला घेतले आणि नातींना घेतले माझ्या. तर कसं झालं ना की आता मी दीड दोन महिन्याच्या आधीच मी एक फ्रॉक घेतला. मला चालता चालता जर कपडे आवडले की मी घेऊन घेते आणि ही मला आत्ताची नाही आधीपासूनची सवय आहे. तर मला लहान मुलांचे कपडे खूप आवडतात आणि दिसले मला की मी घेऊन घेते. काय झालं, मी त्यावेळेला घेतला तिला फ्रॉक आणि तो पण फ्रॉक आवडला तिला. परत आता हे लग्न निघायचं होतं त्यावेळेला, आता लग्न निघालं आणि मग ते अहेरपट्टी म्हणून घेतलेलं आहे. घेतल्यामध्ये काय झालं, मी फ्रॉक घेतला, तिने मला सांगितलं की मम्मी पीच कलरचा घेशील म्हणून. तर मी पीचमध्ये लाईट काय म्हणली ती पावडर पिंक कलर असं थोडं मिळतं जुळतं पीचमध्ये असा कलर घेशील म्हणे. तर मी तसा फ्रॉक घेतला. अनायास मी फ्रॉक चांगलाच घेतला, कारण मला असं नाही आहे की स्वस्त घेतलं पाहिजे किंवा महाग घेतलं पाहिजे, नाही. जे गोष्ट मला आवडली की त्यामध्ये मी मोबदला कमी आहे किंवा जास्त आहे हे बघत नाही, त्याचं प्राईस काय आहे हे पण मी बघत नाही. आवडलं की घेते मी. घेतलं, मुलीला दाखवलं, मुलगी इतकी रागात आली, ती म्हणाली की मी तुला आधी सांगितलं होतं आम्ही येऊ सोबत तेव्हा घेशील, तू उगीचच घेतलं, आता मला नको आहे तो फ्रॉक, असं म्हणून ती दिवसभर आज आक्रोश करत राहिली.
आणि मी कसं आहे ना, माझं जेव्हापासून हे चॅनल उघडलेलं आहे तेव्हा माझं काय ते मी तुम्हाला दाखवत असते. पुरेपूर जरी मी दाखवलं नाही तरी मला जे योग्य वाटते ते मी दाखवत असते. तर तसंच मी दाखवलं, तर तुम्हाला जे सांगितलं आता ते पण माझे व्हिडिओ बघतात, तर तिला असं वाटेल थोडंसं की माझ्या मम्मीने यावर व्हिडिओ बनवला म्हणून, पण तसं काही नाही आहे. काहीतरी मनामध्ये येतं थोडंसं, तर मग मी तुमच्यासोबत शेअर करते ह्या सगळ्या गोष्टी. तर ती माझ्यावर इतकी भडकली आज सकाळपासून, तिचं माझं फोन पण नाही आणि बोलणं पण नाही. तिला इतका खूप राग आला माझा. ती म्हणते की तू घेतलंच कशाला, बदलवून आण. मला बदलवायला जायला खूप जीवावर येतं. एक तर मी आधीच विचारपूर्वक घेते. मी तिला हेही बोलली की नाही आपण दुसरा घेऊन घेऊ परत, तुला वाटते आहे तर, हा असू दे आहे तर दुसरा घेऊन घेऊ. पण काही केल्यानं ती ऐकत नाही आहे आणि तिचं डोकं खूप तापलेलं आहे. भनभन भनभन लावत होती ती, तर मला पण व्यवस्थित नाही वाटलं. कसं ना, एकच काम मला दहा वेळा तेच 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 कर म्हटलं की जीवावर येतं आहे. आणि एक तर खरेदी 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 चालू आहे, परत मयूरचं पण आहे अभ्यासाचं, त्याच्यामुळे काय होते ना थोडंसं डोकं काम नाही करत. आणि घेऊन टाकलं मी, चांगलाच घेतला आहे. पण काय सांगावं आता तिला, तिची चॉईस काय आहे हे तिचं तिलाच कळतं. त्याच्यामुळे ती खूप भनभन भनभन करायला लागली, वाटेल तशी बडबड बडबड करायला लागली. मी एवढं लावून तर घेत नाही, कारण आपण पण जर जास्त तोंडाला तोंड दिलं किंवा त्यांच्यासारखं जर आपण बनलं तर नाही होत ना. कुठे कुठे आपल्याला पण थोडंसं विचारपूर्वकच बोलावं लागतं. तर मग मी शांतच राहिले, पण हेच माझं मूड ऑफ होतं, तर मी सहजपणे व्हिडिओ बनवला. म्हटलं चला, आपली यूट्यूब फॅमिली आहे, त्यांना पण आपल्याविषयी थोडीफार माहिती असणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर आपण आहोत, मग त्यासाठी आपल्याला अपडेट राहणे गरजेचं आहे. माझे व्हिडिओ तर तसे फार कमी बनतात, तर मी तुम्हाला दाखवते कसा फ्रॉक घेतला मी. दोन मिनटं. फ्रॉक तर छान आहे, आता तुम्हाला आवडतं की नाही आवडत आहे तर तुम्ही सांगा मला. आणि एका घेतल्याने घेणं होत नाही, पण पोऱ्यांना कोण सांगाल ना, एखाद्याचं डोकं तापड असलं की त्याला कोण सांगाल. हे आहे, हे बघा, हे वरचं आहे हा ना, हे वरचं आहे टॉप आणि हे खालची मिडी पॅटर्न आहे. तुम्हाला दिसते आहे की नाही दिसत आहे माहिती नाही, बघा मी दाखवते तरी दाखवण्याचा प्रयत्न करते. हे डॉल पॅटर्न आहे. <laughs> हे बघा, दिसतं आहे का, हे डॉल पॅटर्न आहे. हे बघा, हे डॉल पॅटर्न आहे, हे घेतलं मी. आणि हे याच्यावरचं हे मिडी आहे.
हे आहे, असा राहील हा, ठीक आहे, असं सूट राहील हा. तर काय वाईट वाटतं आहे का सांगा, वाईट वाटतं आहे का हे? पण पोरी आहे की त्यांना कळत नाही आणि त्या फालतूच्या गोष्टीचा विचार करून घेतात. तर असा आहे. आणि सेम पीच कलर मला मिळाला, कारण कसं आहे ना, त्यांच्यासोबत खरेदी करायला गेलं की नाही खूप वेळ लावतात, खूप म्हणजे खूप वेळ लावतात. तिला ते असं रुतणारं नाही पाहिजे, तिला मग असं नाही पाहिजे, तिला तसं नाही पाहिजे, तिच्या भानगडी लागल तेवढ्या. आणि साडी घेण्यासाठी इवन आम्ही गेलेलो आहे. तुम्हाला सांगते, जवळजवळ मी सहा ते सात साड्या घेतल्या. सगळ्या कॉस्टली साड्या आहेत, साडेतीन हजार, चार हजार, साडेचार हजार अशा, म्हणजे पाच हजाराच्या जवळजवळ. तर साड्या घेतल्या आहे मी. तर तिला त्यातले हा रंग पाहिजे या साडीमध्ये, हा कलर पाहिजे या कलरमध्ये, हे रंग पाहिजे. अरारारा, मी तर पागल होऊन जाते या सगळ्यांच्या चक्करमध्ये. आता हा ड्रेस बघा, इतका आहे हेवी, पोरीच्या जीवाच्या मानाने अजून किती हेवी पाहिजे होता तिला. पण तिचं कसं म्हणणं आहे की राहू दे, आम्हीच घेतलं असतं मग. काय कोणाच्या डोक्याला डोकं ला लावावं हेच कळत नाही मला. तरी मी खूप शांतपणे घेते. शांतपणे घेण्याचं मागचं हे रिझन असतं की चला जाऊ द्या, पोरी यांना वडील नाही आहे, आपणच करायला पाहिजे, आपण नाही करू तर कोण करणार आहे, है ना. आणि पोरी यांनाही आपणच आधार आहोत, आपल्याला पोरी आधार आहेत. मी आहे ना खूप विचार करते या सगळ्या गोष्टीचा. पण पोरी आहे की त्या थोडंसं तापट डोक्यानेच चालतात. आता कधी लहानीची साडी राहते, कधी मोठ्याची साडी राहते, कधी जावाई लोकांचे कपडे राहते, असा कलर पाहिजे, तसा कलर पाहिजे, आमची विथ फॅमिली असे कलर घालणार आहे, असं डेमो राहत. काय काय त्यांचं राहते विचाराचीच गोष्ट आहे बाबा. तर मुली आज तिने खूप माझ्यासोबत तोंड वाजवलं, तर मला खूप वाईट वाटलं. आता तिचं जर चॅनल असतं ना तर तिने पण तुम्हाला दाखवलं असतं. ती मला बोलली पण आता तुम्हाला माहिती आहे म्हणे व्हिडिओ काढणार आहे म्हणून. ते म्हटलं हो नक्कीच. आणि खरंच म्हणजे मला जर तिची क्लिप टाकता आली असती ना तर मी तुम्हाला नक्कीच टाकून दाखवली असती, पण मला तिची क्लिप काही टाकता येत नाही व्हिडिओमध्ये. अशा पोरी आहेत, काय यांना सांगावं सांगा. दुनियाचं टेन्शन, दुनियाचं टेन्शन, चांगलं करायला गेला तरी मी त्यांचा भार कमी केला मुद्दामून. मी हा विचार केला की चला यांना जॉबच्या मुली आहे, त्यांना वेळ मिळत नाही आणि त्या बाजार पूर्ण फिरतील, वेळेवर मिळालं नाही मिळालं, म्हणून मी सवलत करून दिली तिला. सवलत काय करून दिली, ती माझ्या डोक्यावरच बसायला लागली. माझीच सवलत झाली या चक्करमध्ये. मला आज खरंच खूप वाईट वाटायला लागलं मग, की आपण चांगलं करायला जा आणि यांच्याच चार गोष्टी ऐकून घ्या, त्यालाही काही अर्थ नाही त्याला.
अशा पोरी आहेत. मी खूपदा विचार करते, नाही घ्यायचं मग यांना. इतक्या साड्या घेतल्या, आता त्यांना काय आवडते की नाही आवडत तर माहिती नाही. आणि त्यांना घेऊन जायचं म्हटलं म्हणजे बस अर्ध्या तासात आमची खरेदी झाली पाहिजे, कारण आम्हाला वेळ राहत नाही, आमच्याजवळ जॉबचं टाईम राहत नाही, असं राहत नाही. जॉबमुळे आम्ही बिझी असतो. जाऊ तर मग संडेला जाऊ. संडेला गेल्यानंतर जवळजवळ पंचवीस ते तीस हजाराची त्यांनी खरेदी केली, पण धड इकडे ना धड तिकडे, सगळं लक्ष इकडे तिकडे आणि कामामध्ये. पहिली गोष्ट आठवड्यातून एक दिवस मिळते, त्यातही त्यांचं बिझी असतं. आणि पूर्ण घरातलं दिवसभराचे कामं आवर सावर करणे आठवड्याभरामध्ये एकच दिवस मिळतं. आणि त्याच्यानंतर हे सगळं असं घेणं आहे, खरेदी आहे, असं डोक्याला वैताग आणून सोडतात ना पोरी, ज्याची काही हद नाही आहे. तर आता बघूया उद्याला काय म्हणते ते, तसं मी तुम्हाला सांगेल. तर बाय, धन्यवाद.